नमस्कार छत्रपती संभाजीनगरकरांनो, गारवा बिर्याणी घेऊन आले आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील आपल्या खास मेजवानीसाठी. पुणे, नगर, नाशिक आणि आता छत्रपती संभाजीनगरमध्ये. नगरमध्ये च्या नंतर आता छत्रपती संभाजीनगरमध्ये गारवा बिर्याणी छत्रपती संभाजीनगर शहरातील स्वामी विवेकानंद कॉलेजसमोर आपल्या सेवेत आजपासून सुरू झाली आणि ते बिन ऑफरमध्ये. नक्कीच एक वेळ अवश्य भेट द्या आणि गारवा बिर्याणीचा आनंद घेतल्याशिवाय राहू नका.
संभाजीनगर शहरामध्ये गारवा बिर्याणीच्या आउटलेटचं उद्घाटन प्रसंगी या विभागाचे पोलीस निरीक्षक आमचे माने सर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात या आउटलेटचं उद्घाटन झालं. मी छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्व वासियांना सांगू इच्छितो की गारवा बिर्याणी हा एक महाराष्ट्रभर पसरलेला एक चांगला सुंदर असा बिर्याणी खाद्यप्रेमींसाठी एक चांगला पर्याय म्हणून या शहरामध्ये आलेला आहे आणि सातारा, सांगली या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा बिर्याणीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराच्या वासियांसाठी राजाभाऊ यांच्यातर्फे एक आउटलेट आपल्या शहरात ओपन झालेलं आहे. तर या आउटलेट प्रसंगी आमच्या युवा सेनेतर्फे, शिवसेनेतर्फे खूप खूप शुभेच्छा.
बिर्याणी नाव एकदम परिचित आहे. यापूर्वी आम्ही पुण्याला असताना विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देखील गारवा बिर्याणीचं एक सेंटर होतं आणि हे नाव तर खूपच फेमस आहे. औरंगाबाद शहरामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी ओपनिंग होतं आहे, तर मी राजाभाऊ शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकारी यांना त्यांच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच त्यांचा ब्रँड अधिकाधिक प्रगती करो यासाठी देखील मी त्यांचं शुभचिंतक करतो. धन्यवाद.
काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार. सर्वप्रथम नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही आपले गारवा बिर्याणीची ब्रँच ओपन करत आहोत, पहिली शाखा. आपले महाराष्ट्रात 80हून अधिक शाखा आहेत, कार्यरत आहेत. तरी आज आम्ही इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिले ओपनिंग करत आहेत. तसेच आपल्याकडं बिर्याणी 140 रुपयाची बिर्याणी आज ओपनिंग निमित्त 100 रुपयाला आहे. 110वाली बिर्याणी 100 रुपयाला, कोणतीही चिकन बिर्याणी 100 रुपयाला आहे. तसेच तंदूर 150 रुपयाला हाफ आहे, 300 रुपयाला फुल आहे. ऑफर निमित्त आपण 280ला फुल देतोय. तसेच आपल्याकडे थाळी आहे, विविध प्रकारचे स्टार्टर आहे, चिकन टिक्का आहे, मलाई टिक्का, पहाडी टिक्का आहे, लखनवी बिर्याणी. बिर्याणी आपल्याकडे 4-5 प्रकारचे आहेत. व्हेज बिर्याणीसुद्धा आहे, 80 रुपयाला फुल आहे.
सर, शहरामध्ये बिर्याणीचे बरेच हॉटेल आहेत आणि त्यांचा व्यवसाय पण चांगला आहे, पण तुमच्याकडे काय स्पेशल आहे, वेगळे पण काय?
गारवाचं वेगळं पण काय आहे?
गारवाचं एवढंच सांगतो, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल.
अजून त्याच्या आधी शाखा कुठं कुठे आहे आपल्या?
आपले शाखा नाशिकमध्ये, सातारा, फलटण, कराड, सोलापूर, सांगली, अजून पुणे.
हे गारवाचं लॉजिक काय?
गारवा म्हणजे आपलं कसं आहे, कमी पैशात गरीब लोकांना परवडेल खिशाला आणि व्यवस्थित क्वांटिटी आणि क्वालिटी भेटेल, हा गारवाचा सर्वप्रथम उद्देश आहे.
भविष्यामध्ये शहरामध्ये आणखी काही शाखा
भविष्यात आपले आहे 4 एक होतील अजून.
कोणत्या कोणत्या ठिकाणी काय
अजून ठिकाण अजून चालूच बघायचे प्लेस.
या निमित्तानं शहरवासियांना काय आव्हान करा?
शहरवासींना मी एकच आवाहन करेल, एकदाच तुम्ही येऊन अवश्य ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आमच्याकडून पसंत पडेल अशी बिर्याणी तुम्हाला अवश्य भेटेल. एक वेळ नक्की भेट द्या.
नाव सांगितलं सर, पत्ता सांगा, पत्ता.
आपला समर्थनगर, कुठलं कॉलेज, स्वामी विवेकानंद कॉलेज शेजारी.
आपलं नाव?
अमोल नाळे. आमचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ शिंदे आहेत गारवा बिर्याणीचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पूर्ण टीम काम करते ऑल महाराष्ट्र.
हे कितवी शाखा आहे महाराष्ट्रात?
हे आपले 85च्या आसपास शाखा आहे. 85.
गारवा बिर्याणीची शाखा ही आपण संभाजीनगरमध्ये आता उद्घाटन करत आहे. या उद्दिष्ट हे आहे की गारवा बिर्याणीचं की कमीत कमी म्हणजे सर्व लोकांना ती बिर्याणी खाता यावी यासाठी आपण कमीत कमी रेटमध्ये आपण हे सर्व बिर्याणी ठेवलेली आहे. आणि आपल्या इथे कमीत कमी 5 ते 6 प्रकारच्या बिर्याणी आहेत. त्यामध्ये हैदराबादी आहे, तंदुरी आहे, लखनवी आहे, मटन बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी आहे, ग्रीन हैदराबादी आहे, अशा सर्व प्रकारच्या वेगवेगळे टेस्ट आपल्या लोकांना घेता यावा यासाठी आपण ही बिर्याणी हे केलेली आहे. आणि बिर्याणी ही सर्वसामान्यपासून गरीबपासून मोठ्यापर्यंत सर्व बिर्याणी खाऊ शकतो, ह्याचं उद्दिष्ट आहे.
वेगळी टेस्ट काय आहे?
ह्याच्यामध्ये आपल्याकडे तंदूर बिर्याणी म्हणून आपल्याकडे एक स्पेशल म्हणून बिर्याणी आहे की आपण रोस्टेडमध्ये बनवली जाते, म्हणजे तंदूर रोस्ट करून तिला हे केलं जातं. परत लखनवी बिर्याणी आहे, ती एक लहान मुलांसाठी पण चांगली आहे, ती दुधामध्ये आपण हे करत असतो. तर त्याचा सर्वांनी
शहरामध्ये गारवा बिर्याणी सुरू करण्याचा उद्देश काय आहे म्हणजे?
आमच्या संभाजीनगर आमच्या 80हून अधिक शाखा आहेत, पण संभाजीनगरमध्ये आमची शाखा नव्हती. पण आम्हाला एक हे होतं की संभाजीनगरमध्ये आपली एक शाखा आपल्याला ओपनिंग करायची आणि सर्वसामान्य म्हणजे सगळ्यांपर्यंत आपल्याला पोहोचायचं, त्या गोष्टीचं एकच हे होतं.
पहिली शाखा ते 80वी शाखा कसा प्रवास राहिला?
पहिली शाखाच आपले पुण्यापासून आपण सुरुवात केलेली आहे. ते घरगुती असा बिझनेस होता आपला, तो आज आपण याच्यावर म्हणजे आज आपल्या 80 शाखा होत आलेले आहेत.
पुण्यामध्ये कसा रिस्पॉन्स?
पुण्यामध्ये आपल्या 50 आउटलेट आहेत, पण त्याचा रिस्पॉन्स हा चांगलाच आहे आणि ते पुण्यात म्हणजे बाहेर ठिकाणचे लोक आपले पुण्यात येऊन खातात, त्यांना बी त्याचा अनुभव आहे.
शहरवासियांना काय आव्हान करणार?
हा.
शहरवासियांना काय आव्हान करणार?
सर्वांना आव्हान आहेच करतो की सर्वांनी गारवा बिर्याणीचा आनंद घ्यावा आणि तो सगळ्यांनी टेस्ट करून हे करावे.
आपलं नाव?
संतोष पवार.